आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूया टॉप टेन न्यूज. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाच देशांच्या दौऱ्याची खिल्ली उडवणाऱ्या पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांच्या विधानावर परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलंय की आम्ही एका उच्च सरकारी अधिकाऱ्यांनी ग्लोबल साऊथमधील मित्र राष्ट्राशी असलेल्या भारताच्या संबंधाबद्दल केलेल्या काही टिप्पण्या पाहिल्यात. ही टिप्पणी बेजबाबदार आणि खेदजनक आहे आणि राज्य अधिकाऱ्यांना शोभणारी नसल्याचं वक्तव्य परराष्ट्र मंत्रालयाने केलंय. गेल्या काही दिवसांपासून वादग्रस्त ठरलेले महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक विधानसभेत एकमतानं मंजूर करण्यात आलंय. जनसुरक्षा विधेयकावर विरोधकांनी आक्षेप घेतल्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. शहरी नक्षलवाद आणि लोकशाही विरोधी संघटनांचा बिमोड करण्यासाठी हे विधेयक आणण्यात आलंय. बारा हजार पाचशे सूचनांचा अभ्यास करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनसुरक्षा विधेयक विधानसभेत सादर केलं होतं. भाजपचे कसबा पेठचे आमदार हेमंत रासने यांनी गणेशोत्सव राज्य महोत्सव म्हणून घोषित करण्यात यावा अशी मागणी केली होती. त्यावर उत्तर देताना गणेशोत्सव आता महाराष्ट्राचा राज्याचा उत्सव म्हणून साजरा केला जाईल अशी घोषणा काल सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी विधान परिषदेत केली आहे. भारतातील टेनिस जगातून एक धक्कादायक अशी बातमी समोर आली आहे. हरियाणातील गुरुग्राममध्ये टेनिसपटू राधिका यादवची गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे. तर सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे वडिलांवर हत्येचा आरोप करण्यात आलाय. मात्र त्यांना ताब्यात घेण्यात आला असून गुन्हा दाखल करून तपास सुरू आहे. मी यशस्वी खासदार जरी झालो नसलो तरी यशस्वी राजकारणी आहे. तर आजोबा स्वर्गीय बाळासाहेब विखे हे नेहमीच गुरु राहिलेत. मात्र माझ्या राजकारणातील प्रवासात आजचे गुरु देवेंद्र फडणवीस असल्याचं सांगत सुजय विखे पाटील यांनी सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्यात. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज की जय अशा नामघोषात अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दरबारी गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या उत्साहात सुमारे दोन लाख भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली असून मंदिराच्या इतिहासात प्रथमच भाविकांना दर्शनासाठी मंदिर बावीस तास खुलं ठेवण्यात आलं होतं.
मुंबई आणि अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या मार्गाचं काम वेगाने सुरू आहे. मात्र मुंबईतील बीकेसी स्थानक अंडरग्राऊंड असून एकवीस किलोमीटरचा बोगदा खणण्याचं काम सुरू आहे. तर या एकवीस किलोमीटरपैकी दोन पूर्णांक सात किलोमीटर लांबीच्या मोनोलिथिक बोगद्याचं काम पूर्ण झालं असून दरम्यान बांधण्यात येत असलेल्या एकवीस किलोमीटर लांबीच्या बोगद्याच्या कामातलं हे पहिलं यश असल्याचं म्हटलं जात आहे. अमेरिकेचे संघीय न्यायाधीश जोसेफ लापलांट यांनी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या जन्मसिद्ध नागरिकत्वाच्या आदेशाला स्थगिती देण्याचा निर्णय घेतलाय. ट्रम्प यांच्या या धोरणानुसार जर त्यांच्या पालकांपैकी एक अमेरिकन नागरिक किंवा कायमचा रहिवासी नसेल तर अमेरिकेत जन्मलेल्या मुलांना नागरिकत्व मिळत नाही असंही त्यांनी म्हटलंय. रशियाने युक्रेनवर सुमारे चारशे ड्रोन आणि अठरा क्षेपणास्त्र डागली आहेत. रशियाच्या हल्ल्यात दोन जण ठार झालेत तर सोळा जण जखमी झाल्याचे राष्ट्रपती वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी म्हटलंय. तर या हल्ल्याचे मुख्य लक्ष्य राजधानी असल्याचे झेलेन्स्की यांनी म्हटलंय. मासिक पाळी तपासण्याच्या बहाण्याने विद्यार्थिनींना विवस्त्र करून त्यांचा छळ केल्याचा धक्कादायक प्रकार शहापूरच्या दमानी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये घडला होता. या प्रकरणी शहापूर पोलिसांच्या ताब्यात असलेल्या पाचही आरोपींना कल्याण न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.